तर नमस्कार मैत्रिणींनो, मराठी संस्कृती या चॅनलवर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. शुक्रवारी म्हणजेच 10 तारखेला अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी केलेले सत्कार्य, खरेदी, कर्म अक्षय राहते, अर्थात त्यात कधीही घट होत नाही. म्हणून या ज्या गोष्टीचा साठा आपल्याकडे वाढावा असं वाटत असतं त्या गोष्टींची सुरुवात या शुभ मुहूर्तावर करावी. अक्षय तृतीयाला अनेक जण सोने खरेदी करतात आणि अक्षय तृतीया हा दिवस आणखी खास आणि लाभदायक व्हावा म्हणून तुम्हाला काही खास 5 सोपे उपाय करायचे आहेत. तर पहिला उपाय म्हणजेच मातीचा दिवा. तर अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो, त्यामुळे हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करायला हवा. आणि यासाठी दिवाळीमध्ये आपण दिवा पंती लावून रोषणाई करतो, त्याप्रमाणे अक्षय तृतीयेला दारामध्ये मातीचा दिवा लावून लक्ष्मीचे स्वागत करावे आणि तिचा आशीर्वाद लाभावा म्हणून प्रार्थना देखील करावी. तर हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येकजण पूजेमध्ये ऋतुकालीन फळाफुलांचा पूजेमध्ये समावेश केला जातो. तर सध्याच्या ऋतूचा आणि सर्व फळांचा राजा आंबा एव्हाना बाजारात काय तर घराघरात देखील दाखल झालेला आहे आणि तो उपलब्ध नसेल तर अन्य कोणतेही फळ देवपूजेमध्ये ठेवून सुख समृद्धी आणि सुख समृद्धी प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. कापूस. तर कापूस हे सुबत्तेचे लक्षण आहे, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी थोड्याशा कापसाची वस्त्रे करून किंवा देवाला कापसाचे आसन करून त्याची पूजा करावी, त्यामुळे घरामध्ये सुबत्ता कायम राहील. मीठ हे केवळ आहारशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रात देखील अतिशय महत्त्वाचे आहे. आयुर्वेद तसेच ज्योतिषशास्त्रात देखील मिठाचे महत्त्व आहे. तर मिठाशिवाय अन्न अळणी लागते, ते योग्य प्रमाणात आहारात असले पाहिजे. शिवाय धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीत मीठ घेऊन त्याची पूजा करावी. मीठ सागरातून मिळते आणि लक्ष्मी ही सागर कन्या असल्यामुळे मिठाच्या पूजनाने ती प्रसन्न होते अशी मान्यता देखील आहे. तुळशीची पूजा केवळ उत्सव प्रसंगी नाही तर दैनंदिन जीवनामध्ये देखील केली जाते आणि तुळशीच्या पूजेने आणि सेवनाने आयुराग्य लाभते. अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर देवीकडे आरोग्यवृद्धीने दान पदरात पाडून घेणे याहून शुभ काय असू शकते. तुळशीची सागरसंगीत पूजा करून निरोगी आयुष्याची मनोकामना करावी. तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय नक्कीच करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला अक्षय तृतीया हा दिवस तुमच्या जीवनामध्ये भरभराट घेऊन येईल. तर मैत्रिणी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनल.